छत्रपती संभाजीनगर कॅटरिंग असोसिएशनच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी, माझे मित्र अतुलजी सावे साहेब, या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय महेशजी, आमच्या शिवसेनेचे शहर प्रमुख माझे मित्र राजेंद्रजी जंजाळ, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व माझे सहकारी मित्र. तसं बघायला गेलं तर अतुलजी मी बिनबुलाए मेहमान आहे. म्हणजे जसं की लग्नाची जेवणाची पंगत बसलेली आहे,
सर, एक छोटस सांगतो, तुम्ही भाषणात तुमच्या आमच्या सगळ्या कॅटरर्सचे इकडच्या चिकलठाणा एम I D C मध्ये जागा आहे, म्हणजे त्यांचे गोडाऊन्स आहेत आणि तुम्ही तिकडचे रस्ते खूप चांगले करून दिल्यामुळे.
म्हणजे कुठे ना कुठे महायुतीच्या सरकारच्या कामाची नोंद घेतली जाते, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
आमच्या भाषेत बिन बुलाए मेहमान नहीं, सोने पे सुहागा.
बरं, सोने पे सुहागा. मी त्याचं उदाहरण असं सांगत होतो की लग्नाच्या पंक्तीच्या बाहेरनं जात असताना भूक लागल्यानंतर एखादा माणूस जसा पटकन वराकडचा आहे आणि वधूकडचा आहे असं सांगून जेवून जातो, तशी आजची माझी परिस्थिती आहे. पण तरी देखील महेशजी मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की मला आपण या ठिकाणी बोलवलं आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याची संधी देखील अतुलजी तुम्ही मला दिली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक मी आभार मानतो. आपल्या सगळ्यांना आमचा सत्कार देखील करायचा होता, परंतु मराठवाड्यावर जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, अशा पूर परिस्थितीच्या निमित्तानं माझा शेतकरी अडचणीमध्ये आहे, पूरबाधित घटक आमचा अडचणीमध्ये आहे आणि अशा वेळी आम्ही सगळ्यांनी सत्कार स्वीकारणं हे उचित नसल्यामुळे आम्ही आपल्याला विनंती केली की आम्ही सत्कार स्वीकारणार नाही. त्याच्यामुळे तुमची जी काही अडचण झाली त्याबद्दल देखील मी दिलगिरी व्यक्त करतो. पण कॅटरिंग हा जो एक प्रकार आहे तो आमच्या सगळ्यांशी संबंधित आहे आणि आज मला आनंद वाटतो की महाराष्ट्रातलं पहिलं असं छत्रपती संभाजीनगर असेल की सगळे कॅटरिंग व्यावसायिक एकत्र आलेले आहेत. मगाशी लिफ्टमधनं येताना मला कोणतरी सांगत होतं की बऱ्याच वर्षांना तुम्ही सगळे लोक एकत्र आलाय. मी विनोदानं त्यांना असं म्हटलं की आम्हाला पुढाऱ्यांना तुम्ही कार्यक्रमाला घेऊन जाताय, आम्ही बरोबर दोनशे मध्ये चांगल्या पद्धतीने विभागणी करू शकतो. त्याच्यामुळे तुमच्यामधली एक वाक्यता, एक संघपणा जो आहे हा तुम्ही जर अशाच पद्धतीने ठेवला तर तुमच्या अडीअडचणीला तुमच्या कार्यक्रमाला आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्य तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो.
आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अतुलजी काम करतात आणि आम्ही दोघांनी सांगितलं तर अजितदादा देखील ऐकू शकतात. त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत, योग्य अपेक्षा आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही देखील लोक गप्प बसणार नाही, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. पण हा देखील व्यवसाय, हा देखील एक जो उद्योग आहे, हा देखील महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे, कारण तुमच्या मार्फत देखील महाराष्ट्र सरकारला महसूल मिळत असतो आणि तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना जेवू घालता, त्याच्यामुळे तुमचं अस्तित्व टिकलं पाहिजे, किंबहुना त्याच्यापेक्षा वाढलं पाहिजे, हा प्रयत्न महाराष्ट्र सरकार म्हणून आमचा नक्की राहील. हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला शब्द देतो. प्रत्येकाच्या राजकीय जीवनामध्ये तुमच्या असोसिएशनला फार मोठं महत्व आहे, आहे की नाही? कशा कशासाठी आहे फक्त मी जाहीरपणानं सांगत नाही, पण तुमच्याशिवाय आमचं कामकाज देखील अधुरं आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. त्याच्यामुळे तुमच्या मागं उभं राहणं हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आम्ही काय कोणी मेहरबानी करत नाही, कारण ज्या पद्धतीनं तुम्ही भुकेलेला अन्न देता, त्याला चांगल्या प्रतीचं जेवू घालता, आम्हाला पण जेवू घालता, त्याच्यामुळं महायुतीचं सरकार आहे, मिठाला जागणारं सरकार आहे, त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका. फक्त तुमच्या संघटनेचा जो आवाज आहे हा तुम्ही महाराष्ट्रभर वाढवा. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही सगळे एकत्र आलाय, आमच्या रत्नागिरीतल्या पण सगळ्या कॅटरना एकत्र करा, आहेत ना, पण त्यांना महायुतीचंच काम करायला सांगा,
महाराष्ट्र लेवलला पण संस्था आहे, ऑल इंडिया इंडिया लेवलला पण आहे. मागच्या महिन्यात आमचं इथे
हो ना. पण आज मला देखील अतुलजी मनापासून समाधान एवढ्यासाठीच वाटलं की या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हे सुखी समाधानी आहे, हे चेहऱ्यावरनं तरी दिसतं, बरोबर ना. त्याच्यामुळे काम केलेल्याचे शंभर टक्के पैसे तुम्हाला मिळतात याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. त्याचा अनुभव पाहता अनेक वेळा अशी कॅटररची तक्रार असते की आमच्यासारख्या कोणीतरी मोठी ऑर्डर दिली, पाच हजार लोकांची, दहा हजार लोकांची, ऍडव्हान्स दिले की कार्यक्रम झाल्यानंतर पंधरा दिवसानंतर सांगतात की ऍडव्हान्स मध्ये सगळं समजून घ्या, आता पुढे काही शक्य नाही. तर तशी परिस्थिती छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही आहे आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये देखील नाही आहे. मी सर्वपक्षीय नेत्यांबद्दल सांगतो, ठीक आहे, राजकारणामध्ये पक्ष आमचे वेगळे असतील, परंतु महाराष्ट्राची संस्कृती आहे की ज्या व्यापाऱ्यांकडनं, ज्या घटकांकडनं, ज्या लोकांकडनं आम्ही काहीतरी मिळवतो त्याचा मोबदला तंतोतंत मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही अडचण या भागामध्ये दिसत नाही, त्याच्यामुळेच तुमच्या चेहऱ्यावर हास्य आहे.
आता ते अतुल सावेंना घाबरू नये की नाही मला माहित नाही, पण सगळ्यांचा हास्य आणि अतुलजी देखील उद्योजक आहे. मी त्यांचा उल्लेख एवढ्यासाठीच करतो की जो उद्योजक असतो त्यालाच उद्योजकाच्या अडीअडचणी माहिती असतात. जो उद्योग क्षेत्रामध्ये लहानपणापासून काम करतो त्यालाच उद्योगांमध्ये कोणाकोणाला बरोबर घ्यायचं, कोणाला कशा पद्धतीनं सुखी समाधानी ठेवायचं हे त्यांना माहिती असतं. आणि म्हणून उद्योग क्षेत्रामध्ये या मराठवाड्यामध्ये काम करत असताना मला अतुल अतुलजींचं सहकार्य आणि मार्गदर्शन देखील लाभतं. हे उद्योजक म्हणून लाभतं, मंत्री म्हणून तर ते माझे सहकारी आहेतच, परंतु उद्योजक म्हणून देखील नक्की उद्योग विभागाची भूमिका काय असली पाहिजे हे ते मला सांगत असतात. आणि आज खरे त्यांच्या हस्ते उद्घाटन होतं, त्यांनी मला मोठेपणा दिला. आता मला त्याच्यासाठी त्यांना रत्नागिरीत न्यावं लागणार आहे एखाद्या उद्घाटनाला. पण खरोखरच सांगतो की महायुतीमध्ये काम करणारे आम्ही सगळे मंत्री हे तुमच्याशी आणि जनतेशी बांधील आहोत. म्हणून चार पाच दिवसातला आपण जर मंत्र्यांचा प्रवास बघितला असेल तर महायुतीचा प्रत्येक मंत्री हा मराठवाड्याच्या लोकांना मदत करण्यासाठी आपला खारीचा वाटा असावा, आपल्या खात्याचा काहीतरी त्याच्यामध्ये सहभाग असावा, यासाठी मराठवाड्यामध्ये फिरतोय. आणि हीच खरं आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. काही लोक येतात, टीका करून निघून जातात, त्यांच्यावर मला काही बोलायचं नाही. खरं तर सगळ्याच गोष्टीमध्ये ते राजकारण आणतात, पण नुसतं राजकारण करणारे महायुतीचे मंत्री नाहीत हे कदाचित या संकटकाळी आपल्याला देखील सगळ्यांना कळलं असेल. म्हणून मला या कार्यक्रमामध्ये सामावून घेतलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि एकोणतीस तारखेला आपल्या ऑरिक सिटीचा वर्धापन दिन आहे, तर सावे साहेबांना देखील निमंत्रण देतो, ते येईलच, पण आपण देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि महायुतीचं सरकार उद्योजकांसाठी काय करतंय हे देखील आपण बघावं. कारण जर उद्योग आले तरच तुमचा उद्योग वाढू शकतो, जर इंडस्ट्री आली तरच तुमची इंडस्ट्री वाढू शकते. त्यामुळे त्या देखील कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं एवढीच मी आपल्याला विनंती करतो. मला बोलवलं, कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि मला जी उद्घाटनाची संधी आपण दिलेली आहे त्याचा तुम्हाला पश्चाताप होणार नाही एवढंच सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद.